तिच्या घरात कारभारामुळे हा घटना घडल्या. कालची घटना सुद्धा शाळेतले विद्यार्थी जात असताना बाहेर सोडायची व्यवस्थित काम यांचं नाहीये का? ह्यांनी मुलं सोडलेच कशी रॉंग साईडला शाळेची?
अरे बाहेर या.
काल रॉंग साईडला मुलगा गेला नसता तर कालची ही घटना घडली नसती. अग्रेसिव्ह मॅडम, काय बोलताय मॅडम, अग्रेसिव्ह व्हायची गरज नाही. शांतच बोलायला होतो आम्ही त्यांना, ते ऐकायच्या मानसिकतेत नाहीत, शांत बोलायला तो.
विषय कॅम्पसच्या बाहेरच मिटवायचा. विषय कॅम्पसच्या बाहेरच मिटवायचा, कॅम्पसच्या आत नाही मिटवायचा.
सगळ्यांना बोलू आपण की ह्यांनी काय केलंय काय नाही, पण आपण जाऊन येऊ.
कॅम्पसच्या बाहेरच विषय मिटवायचा. तिने म्हणलेला कॅम्पसच्या बाहेरचा विषय आहे, कॅम्पसच्या बाहेरच मिटवू.
आम्ही बोलायला गेलो तर कॅम्पसच्या बाहेरचा विषय म्हणून आम्हाला तोंड बंद केलं.
येऊ द्या, कॅम्पसच्या बाहेर मिटवू.
बाहेरून बोलावं त्यांनी.
मॅनेजमेंटला बोलू आपण आणि परत प्रेसला पण बोलू आपण काय झालं काय.
Can come inside and discuss.
The parents who have signed the letter in reference to your
मॅनेजमेंटची आम्हाला बाईट पाहिजे. 1.5 वर्षापूर्वी शिक्षकाबद्दल नाही नाही बाईट
नाही, इथंच द्या ना सर, आज काय करायचंय?
पण एक
प्रेसचा जो बाईट आहे, स्कूलचं जे स्टेटमेंट आहे प्रेसला नंतर दिलं जाईल. चौकशी सुरू आहे.
सर सर आत्ताच्या प्रकरणाची नाही आम्ही म्हणत. एक शाळा म्हणून एखाद्या पालकांनी
भरपूर अत्याचार केले माझ्या लेकरांनी. मी 2 वर्ष आधी गेल्या वर्षी मी भरपूर रडून गेले. 4 लाख रुपये भरले मी. लॉकडाऊन मध्ये माझा नवरा आजार होता, मला फीस भरू शकत नाही म्हणले. कित्येक लोकांना माफ केले, माझ्या लेकरांना माफ नाही केले. मी 4 लाख रुपये डिपॉझिट पूर्ण भरून गेले मी तर फीस. हाँ, पेरेंट्स का कुछ नहीं समझ, मेरे बच्चे को रोज रुलाते थे, तुम्हारा बच्चा आरोप कर रहा, तुम्हारा बच्चा ऐसा कर रहा, दूसरे बच्चे को
वैयक्तिक टार्गेट केलं जातं. तक्रार जर यांच्या विरोधात केली तर वैयक्तिक टार्गेट करतात
प्रिंसिपल नहीं चाहिए हमको.
प्रिन्सिपल नाही चाहिए, प्रिन्सिपल गो बॅक.
क्या मैम का नाम?
आम्ही पोदारकडे टाकले, प्रिन्सिपल कडे शिकायला टाकले नाही लेकरं.
मॅडम आहेत सध्या इथे, तर त्यांना बडतर्फ करण्यात यावं का? तर त्यांचं मॅनेजमेंट व्यवस्थित नाही आहे. पालकांकडून जे आपण म्हणजे सजेशन येतात ते काही घेत नाही आणि फेवर आणि बायस, पर्सनल बायस एवढा आहे त्यांचा की त्याच्यावर काहीच आम्ही करू शकत नाही.
पालकांची इथं आल्यावर त्यांना रिस्पेक्ट नाही. बसा म्हणतात, ॲप्लिकेशनचा फॉर्म देतात, ते भरेपर्यंत आतमध्ये तुमची काय आहे ते जाते. परत माघारी म्हणतात नाही मॅडम वेळ नाही, मॅडम मीटिंगसाठी गेलात. म्हणजे प्रत्येक वेळी पालकांनी हेच करायचं का? आम्ही स्टेक होल्डर आहोत, आम्ही फीस भरतोय, आम्ही इन्व्हेस्ट करतोय पैसा, मग प्राचार्य मॅडमला आमच्यासाठी वेळ नाही आहे का आमच्या पोरांसाठी? आणि माझं म्हणणं हेच आहे की तुम्ही जे मुलं तुम्ही होम फन म्हणतात का काय त्याला होमवर्क म्हणतात, मुलांना घरी तुम्ही देता पण ते इथे येऊन चेक होत नाही का? आणि क्वालिटी, टीचरची क्वालिटी, पोरांची क्वालिटी का वाढत नाही आहे इथं पोदारमध्ये? सगळ्यांचा भरोसा ह्या शाळेवर होता, मग आता का तो बिघडत चालला आहे? मला हेच विचारायचं की प्राचार्य मॅडम इव्हेंट, कल्चरल इव्हेंट्स ह्या जास्त घेऊन काय दर्शवण्याचा प्रयत्न करत आहे धाराशिवकरांना? मग माझं म्हणणं आहे की तुम्ही थोडे कल्चरल प्रोग्राम, स्पोर्ट्स हे कमी याच्यामध्ये घ्या ना, अकॅडमिकला जास्त महत्त्व द्या. कारण मार्कांवर माझं काही म्हणणं नाही आहे की मार्कच आले पाहिजे, पर्सेंटेज आले पाहिजे, पण तुम्ही बायस करतात, पर्सनल मुलांना टार्गेट करतात. स्पेशली माझी मुलगीसुद्धा टार्गेट झालेली आहे. तुम्ही म्हणजे आता मी आले दर शनिवारी मी इथे व्हिजिटला येत होते पूर्ण टीचर्सला भेटायला.
स्वतः केली टार्गेट करतात.
हां, आता विचारलं मी, दराडे मॅडम आहेत मराठीच्या मागच्या वर्षीच्या, आता माझी मुलगी आठवीला आहे. मागच्या वेळेस मी स्वतः येऊन भेटले की मॅडम तुम्ही माझ्या मुलीला सर्वात जास्त मार्क आहेत, मग जेम्स ऑफ the class यांनी ठरवलेलं आहे. मग तुम्ही काय म्हटलं होतात आधी की अकॅडमिक जे मुलांचं चांगलं असेल त्यांनाच आम्ही जेम्स ऑफ the class देऊ, माझ्या मुलीला देण्यात आला नाही, का वगळलं? मी हेच येऊन विचारलं. नाही नाही मॅडम उसका कुछ बिहेवियर अच्छा नहीं होगा टीचर के साथ में, असं त्यांनी मला म्हटलं. मेरी ये गलत बात है, आप जो बोल रहे हैं वो point to the point नहीं है. मेरा बोलना यही है कि आप gems of the class award दे रहे हो तो आप फेवर करके मत दीजिए, उसकी जो बेसिक है, जो आप अकेडमिक क्वालिटी उसकी देख रहे हैं उसी के बेस पे आप दीजिए.
तर तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी हीच आहे की इथल्या ज्या प्राचार्य मॅडम आहेत, रम्य तुतिका मॅडम, त्यांना बडतर्फ करण्यात यावं, चांगला स्टाफ इथे भरण्यात यावा, क्वालिटी म्हणजे ज्यांच्याकडे एज्युकेशन नाही ते पण स्टाफ इथे आहे आणि ऑनलाईन यांचं अपडेट होत नाही की आमचा कुठला टीचर कॅन्सल झाला, कुठल्या टीचरला आम्ही काढलं. मागच्या वर्षी पण एक घटना झालेली आहे, आकाश सर जे केमिस्ट्रीचे टीचर होते, म्हणजे सायन्स शिकवत होते, तर त्यांच्यावर असा आरोप करण्यात आला की यांनी मुलांचं ट्युशन घेतलं. आत्ता पण सध्या सगळे टीचर्स ट्युशन घेतात, पण काही म्हणजे क्वचितच बोटावर मोजण्या इतकेच टीचर त्यांच्या फेवरमध्ये आहेत आणि बाकीचे सगळे विरोधात आहेत. मग आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही येतो तेव्हा आम्हाला रिस्पेक्ट द्या, तुम्ही असं बाय फॉरगेट नका करू की डॉक्टरची मुलं आहेत, मोठ्याल्या बिझनेसमॅनची मुलं आहेत. अरे हम भी जो भी है, आम्ही आमचं असं येतो. हां, तर मग.
संख्येने इथं पालक जमलात, काय तुमची मागणी आहे, नेमकं काय आंदोलन बसलं?
नमस्कार धाराशिवकर. आम्ही धाराशिवच्याच मुलांचे इथलेच पॅरेंट्स आहेत, आम्ही प्रॉपरचे आहेत. एक वाजवी मागणी आहे की आमच्या मुलांना इथे अतिशय चांगलं शिक्षण मिळावं, दर्जेदार शिक्षण मिळावं आणि त्याच्यासाठी आम्ही रक्ताचं पाणी करून जो आम्ही पैसा कमवतो तो इथे घालतो की आमच्या मुलांना इथे चांगलं शिक्षण मिळावं. याच्यासाठी आम्ही आमची मुलं सिनियरपासून इथे आहेत. जे प्रिव्हियस प्रिन्सिपल होते त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे तो आम्हाला खूप चांगला होता आणि म्हणून आम्हाला असं की आम्ही ही शाळा कंटिन्यू करावी म्हणून आम्ही आमची मुलं इथंच ठेवली. आता आमची मुलं जवळजवळ 8वी 9वीमध्ये आहेत, काही काही जणांची इथं जे आहेत ती.
पण आता असं होऊ लागलं की गेली 2-3 वर्ष झालं जे इथलं जे मॅनेजमेंट आहे ते अजिबात पालकांच्या ज्या तक्रारी येतात त्यांच्याकडे लक्ष देत नाही आहे. आम्ही जेव्हा जेव्हा सांगतो आहे की हे असं काही होतं आहे त्याच्यावर फक्त आम्हाला आश्वासनं मिळतात. आणि हे जे आहेत हे मेल्स आम्ही केलेले, एक 20/3/23ला केलेला आणि एक 25/3/23ला केला होता. आणि या मेल्समध्ये आम्ही डिटेल सांगितलं होतं.
काय तक्रार आहे त्याच्यामध्ये?
सर आम्ही हे मेल्स आम्ही लिहिले होते इंग्लिशमध्ये लिहिलेले.
एक दोन तक्रारी सांगा, बेसिक एक दोन तक्रारी.
हो बोला मॅम.
करिक्युलम कंप्लीट होत नाही आहे,
इथे करिक्युलम कंप्लीट होत नव्हतं आणि त्याच्यावरती आम्ही विचारलं होतं की मॅम इतका सिलेबस तुम्ही गाळला तर तो सर हा तो प्रत्येक पॅरा आम्ही प्रत्येकाचे
बरं, आता आता आज आज काय करणार आहे तुम्ही आम्हाला सांगा.
आम्ही एवढं केलं, इथलं GMला बोललो, GMनी मेडिएशन केलं आमच्यामध्ये आणि GM सरांनी सांगितलं होतं की आम्हाला तीन महिने द्या, तुमच्या सगळ्या ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत आम्हाला मान्य आहेत, इथं त्रुटी आहेत, मॅडम नवीन आहेत, आम्हाला 3 महिने द्या, आम्ही ते सगळं करू. पण वरच्यावर परिस्थिती इतकी बदलत जाते की आता म्हणजे आम्हाला बोलायला पण अवघड होऊ लागले.
बिघडत चालले.
ठीक आहे, ओके.